वंचित असणारी 65 गावं आणि टेंभू योजनेमध्ये समाविष्ट असणारी 4 गावं वाळेखिंडी, बेवनूर, नवाळवाडी आणि शिंगणारी या गावातील कामांचं टेंडर लवकरात लवकर काढून काम लवकर करावं म्हणून माजी आमदार विलासराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज सर्वपक्षीय आंदोलन या ठिकाणी लाक्षणिक उपोषण म्हणून हा दुसरा टप्पा आंदोलनाचा या ठिकाणी आयोजित केला आहे. यासाठी उपस्थित असलेल्या सर्व पक्षांचे अध्यक्ष, सर्व पक्षाचे नेते, तालुक्यातून आलेले सर्व कार्यकर्ते आणि पत्रकार बंधूंनो, वास्तविक पाहता पाण्याचा संघर्ष हा आदरणीय सुरेशराव शिंदे सरकारने म्हणल्याप्रमाणे जगताप साहेबांनी 1988 पासूनच या जत तालुक्याला म्हैसाळचं पाणी मिळालं पाहिजे अशी भावना त्या वेळापासून व्यक्त केलेली आहे. त्याला जवळपास आज 36-38 वर्ष झालेली आहेत. तरी सुद्धा म्हैसाळ योजना ज्यावेळी 1995 साली जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली कैलासवासी मधुकरराव कांबळे आमदार झाले आणि वास्तविक पाहता त्यावेळी ही म्हैसाळ योजनेमध्ये आपल्या जत तालुक्याचा समावेश झाला आणि त्यामध्ये या तालुक्यातले 16 तलाव, 2 मध्यम प्रकल्प आणि 22,600 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आणण्याची तरतूद त्यावेळी केली गेलेली आहे. पण आज जवळपास 28-29 वर्ष झाली, पण ती योजना सुद्धा अजून सुद्धा पूर्णतः झालेली नाही. त्याला मग काय राजकीय कमी येत असेल, निधीची कमतरता असेल, त्यानंतर मराठवाडा विदर्भाचा अनुसूचित असेल, परंतु 2014ला जगताप साहेब आमदार झाल्यानंतर या ठिकाणी परत या योजनेला गती आली आणि त्या योजनेच्या माध्यमातून आज आमचा उत्तर भाग, पश्चिम भाग आणि काही सोन्या जाणवला उमदीचा भाग या भागामध्ये पाणी म्हैसाळचं गेलेलं आहे. उर्वरित जी गाव आहे त्या गावाला सुद्धा 7 फेब्रुवारी 2019 रोजी जगताप साहेबांच्या संकल्पनेतून आणि खासदार काका होते त्यावेळी आपल्या अंकलगी येथे मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये या 65 गावासाठी 48 पूर्णतः वंचित गाव आहे आणि 17 गावं ही अंशतः वंचित आहे. या गावांना कशा पद्धतीनं पाणी देता येत आहे म्हणून त्या ठिकाणी प्लॅन सांगितला आणि त्यापासून आज तागाय त्या योजनेच्या पाठपुराव्यासाठी जगताप साहेब निश्चितपणानं त्या ठिकाणी पाठपुरावा करतायत. आता मागच्या वेळी आम्ही बघितलं, पहिलं काम चालू झालेलं आहे, जतपर्यंत पाणी येणार आहे. पण वास्तविक पाहता 1900 कोटीला मंजुरी दिल्यानंतर दोन्ही कामाची टेंडर एकदाच काढून काम चालू करणं अपेक्षित होतं, परंतु आता म्हैसाळपासून सलगरेपासून जे पाणी येणार आहे ते जतपर्यंत काम चालू आहे, ते चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. पण पुढचं जे काम आहे खरी जी गावं वंचित आहेत, ज्या गावाला पाण्याची आज गरज आहे, आज जर या जत तालुक्यामध्ये बघितलं तर जवळपास 37 गावांना टँकरनं पाणी चालू आहे. ती 37 गावं कुठली आहेत? तर हे 37 गावं जी आता वंचित आहेत, ज्या ठिकाणी म्हैसाळचं पाणी गेलेलं आहे, या भागातली सगळी वाई गावं त्या ठिकाणी आहेत. त्यांना प्यायला पाणी सुद्धा जतमधून काही ठिकाणी, काही वेळा अंकलगीमधून, म्हणजे जवळपास 50-60 किलोमीटर अंतरावरून पिण्याचं पाणी सुद्धा आणावं लागतंय. ही आपल्या जत तालुक्याचं दुर्दैव म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. म्हणून ती जगताप साहेबांनी या तालुक्यातल्या या भागातल्या वंचित गावासाठी लवकरात लवकर पाणी मिळावं, या कामाची लवकरात लवकर निविदा काढावी आणि काम लवकर चालू करून पाणी दिलं तर हा भाग सुजलाम सुफलाम होईल. म्हणून या आंदोलनाचं सरकारमध्ये असून सुद्धा आज आम्ही सगळे मंडळी साहेबांच्या बरोबर आंदोलनात आहे. या पुढचा टप्पा जसं जसं सरकारने सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करून त्या आंदोलनाची तीव्रता कमी करण्यापेक्षा विलासराव जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली एकच या ठिकाणी जे मग रस्ता रोको असू दे, उपोषण असू दे, जे ते ठरवतील त्याप्रमाणे जर आपण सगळ्या लोकांची, सगळ्या पक्षाची लोक एकत्र येऊन जर आंदोलन केलं, निश्चितपणानं सरकारला सुद्धा त्याची दखल घेणं गरजेचं आहे. मागच्या वेळी नुसती बैठक झाली तरी सुद्धा त्याची सरकारनं दखल घेतली नाही. आजच्या याची सुद्धा सरकार निश्चितपणानं दखल घेईल. पण जोपर्यंत या गावाला पाणी शेवटच्या टोकापर्यंत पाणी जात नाही तोपर्यंत विलासराव जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे मिळून सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, पाणी काय कुणाच्या एका पक्षाच्या शेताला येणार नाही, पाणी हे सगळ्या पक्षाच्या सगळ्या लोकांच्या शेताला पाणी येणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आपण पुढाकार घेऊया. माझ्या माहितीप्रमाणे आता मग कोण तर म्हणलं की पूर्व भागातली लोक खरंच खरंच कमी आहेत. वास्तविक आता काल आम्ही प्रत्येक गावातल्या दोन चार दोन चार लोकांना फोन केलाय. वास्तविक आता या पाण्याची तीव्रता तुम्हाला जास्त आहे, आम्हाला तर आहे पण त्याची तुम्हाला सुद्धा जास्त आहे. पूर्व भागातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना, नेते लोकांना त्यांनी वास्तविक पाहता या आंदोलनामध्ये निश्चितपणाने मोठ्या प्रमाणात येणं अपेक्षित आहे. तरी सुद्धा बऱ्याच अगदी तिकोंडी पासून सुद्धा लोक या ठिकाणी अक्कलवाडी गिरगावची लोक सुद्धा आलेले आहेत. सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. यापुढे जगताप साहेब जे जे सांगतील त्या पद्धतीने आपण सगळे जण आंदोलन करून या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी जाण्यासाठी जे जे करता येईल ते सगळे मिळून करूया. म्हणून आपल्या सर्वांना अशा प्रकारची एकसंघ राहून जे जे आंदोलन होईल त्या आंदोलनामध्ये भाग घेऊन सरकारवर दबाव आणून आपलं काम करून घ्या अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.